Rahaupdatenews.
25 वर्ष पूर्ण पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना जीवन गौरव पुरस्कार आमदार मंगेश चव्हाण यांच्या उपस्थितीत वितरण. लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालयात चाळीसगाव तालुका वृत्तपत्रकार मित्रमंडळ चाळीसगाव तसेच पत्रभूषण माजी नगराध्यक्ष कैलासवासी प्यालेलाल पुनशी स्मृतिगौरव निमित्ताने दुसऱ्यांदा विधानसभा सदस्यपदी निवडून आल्याबद्दल आमदार मंगेश चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चाळीसगाव येथे गौरवशाली पत्रकारितेची 25 वर्ष पूर्ण करणाऱ्या पत्रकार बांधवांचा सपत्नीक जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक लोकमत जळगाव आवृत्तीचे कार्यकारी संपादक किरणभाई अग्रवाल, तर प्रमुख अतिथी म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायमूर्ती संगीतराव पाटील, चाळीसगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, चाळीसगाव उपविभागीय अधिकारी प्रमोद हिले, मुख्याधिकारी सौरभ जोशी, गटविकास अधिकारी ए. ए. शेख, माजी नगराध्यक्ष भोजराज शेठ पुनशी यांच्यासह अनेक मान्यवर व पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कायदेमंडळ, विधिमंडळ, प्रशासन व मीडिया असे लोकशाहीचे चारही स्तंभ एकत्र आणण्याचे काम केले. त्याबद्दल आमदार मंगेश चव्हाण यांनी आयोजकांचे अभिनंदन केले. यावेळी आमदार मंगेश चव्हाण बोलले, आपण केलेला सत्कार हा जबाबदारी म्हणून स्वीकारत एकमेकांच्या सहकार्याने चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ हा राज्यात विकासाच्या बाबतीत पुढे नेण्याचा संकल्प, यासोबतच पत्रकार बांधवांच्या मागण्यांच्या अनुषंगाने पत्रकार भवन, विमा, शासकीय योजना आदी शासनाचा प्रतिनिधी या नात्याने सोडवण्याचे आश्वस्त केले. दैनिक रघुनंदनचे संस्थापक संपादक स्वर्गीय रघुनंदन शर्मा यांना मरणोत्तर जीवन पुरस्कार देण्यात आला. यावेळी हा पुरस्कार दैनिक रघुनंदनचे संपादक मंगेश शर्मा, लंकेश शर्मा यांनी स्वीकारला. या पत्रकारांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आले. पत्रकार संघांचे अध्यक्ष व दैनिक लोकशाहीचे प्रतिनिधी RD. Chaudhari, पत्रकार संघाचे सचिव व दैनिक गावकरीचे प्रतिनिधी MB. Patil, दैनिक लोकमतचे जिजाबराव वाघ, दैनिक सकाळचे उपसंपादक आनंद शिंपी, दैनिक देशोन्नतीचे देवीदास पाटील, पत्रकार भीकण वाणी, दैनिक देशोन्नतीचे CC वाणी, MKN न्यूजचे आनंद खरात, सह्याद्री न्यूजचे संपादक दिलीप घोरपडे, दैनिक बाजीरावचे कार्यकारी संपादक सुनील राजपूत, दैनिक आपला मतदारसंघाचे कार्यकारी संपादक छोटूलाल बोरसे, दैनिक पुण्यनगरी तालुका प्रतिनिधी व रहा अपडेटचे संपादक मुराद पटेल हे उपस्थित होते. Bureau report, Vijay Gaikwad, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.